श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आता दोन हजार तेवीसला सुरुवात झालेली आहे आणि या नवीन वर्षामध्ये आपल्याला हा एक अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे तर हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. आणि बघा, आपल्या स्वतःची प्रगती व्हावी, आपली प्रगती खूप व्हावी यासाठी, त्याचबरोबर काही असे लोक असतात ना, ती आपली प्रगती त्यांना बघवत नाही, तर ते लोक काय करतात की त्यांची जी नजर दोष असते तर ती आपल्या घराला लागलेली असते. शत्रुपीडांची जे त्रास आपल्याला होत असतो तर तो त्रास आपल्याला दू दूर व्हावा, त्याचबरोबर आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या आपल्या जवळ ठेवायच्या आहेत आणि की कोणतीही व व्यक्ती असू द्या जी तुमच्याबरोबर बोलतसुद्धा नाही आहे तर तीसुद्धा आपला जो अपमान करून गेलेली व्यक्ती आहे तर तीसुद्धा आपला मान करेल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास आहेत तर ते दूर होतील, आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतील आणि आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर या नवीन वर्षामध्ये हा जो उपाय आहे तर तो तुम्ही कधीही करू शकता, पण मी तुम्हाला सांगेल की शक्यतो करून प्रयत्न करा की गुरुवारी किंवा शुक्रवारी हा जो उपाय आहे तो तुम्ही करावा, कारण गुरुवार जो असतो तर तो भगवान विष्णूंचा वार असतो आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असतो. तर नाही तुम्हाला गुरुवार शक्य शक्य करणं हा उपाय तर तुम्ही बाकीच्या कोणत्याही दिवशी केला तरीही चालेल, फक्त शनिवार सोडून कोणत्याही दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता, कधीही करू शकता, कोणत्याही वेळेला तुम्ही हा जो उपाय आहे तो तो करू शकता. उपाय काय करायचा आहे ते बघा. आता या उपायासाठी आपल्याला दोन वस्तू लागणार आहे. कोणत्या दोन वस्तू लागणार आहे तर एक म्हणजे आपल्याला काळी मिरी आ लागणार आहे. काळी मिरी किती घ्यायची आहे तर चिमूटभर काळी मिरी घ्यायची आहे आणि चिमूटभर बडीशोप तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा पेन घ्यायचा आहे आणि एक कागद तुम्हाला घ्यायचा आहे. लाल कलरचा पेन आणि कागद तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला ही जी काळी मिरी आणि बडीशोप आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. हातामध्ये घेतल्यानंतर काय करायचं आहे बघा, महालक्ष्मी अष्टकमचं आणि व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे.
महालक्ष्मी अष्टकम ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकम, पण भगवान विष्णूंची सेवा तर झालीच पाहिजे ना, त्यामुळे व्यंकटेश स्तोत्रमची सुद्धा सेवा करायची आहे. एकदा व्यंकटेश स्तोत्रम आणि सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकमची पठण करायचं आहे. आणि हे चिमूटभर काळी मिरी आणि चिमूटभर ही जी बडीशोप आहे तर ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर जो कागद घेतलेला आहे तर त्या कागदावरती तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला लाल पेननी लिहायची आहे. लाल पेन वापरा. आता लाल नसेल तर हिरवा वापरा, काळा किंवा निळा वापरू नका. स्केच पेन जो असतो बघा तर तो वापरला तरीही चालेल. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती तिथे तुम्हाला लिहायची आहे. किंवा एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत आहे तर त्या शत्रूचं नाव तुम्हाला त्या कागदावरती लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी काळी मिरी आणि ही जी बडीशोप आहे तर ती आपल्याला त्या कागदामध्ये ती त्याची एक पुडी तयार करायची आहे. आणि ही त्या पुडीमध्ये आपल्याला बडीशोप आणि काळी मिरी त्याच कागदामध्ये, ज्या कागदावरती आपण इच्छा लिहिली आहे तर त्या कागदाची एक पुडी तयार करून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा एकत्र फोटो असतो बघा, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत असते, तर असा एकत्र जो फोटो असतो तर त्या फोटोच्या मागे आपल्याला ही पुडी ठेवायची आहे. किती दिवस ठेवायची तर एकवीस दिवस आपल्याला ही पुडी अशीच त्या फोटोच्या मागे ठेवायची आहे. आता रोज तुम्ही पूजा करत असताना ती जी पुडी आहे तर ती काढून साईडला ठेवू शकता आणि परत माता लक्ष्मीचा भगवान विष्णूंचा जो फोटो किंवा मूर्ती असते तर ती ठेवल्यानंतर परत ती जी पुडी आहे तर ती तिथे तुम्ही त्या मागे ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आणि भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, तुमच्या जीवनातील जे काही शत्रू तुम्हाला त्रास देत आहे तर ते शत्रूंचा त्रास दूर होऊ दे अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि रोज एकवीस दिवस तुम्हाला एक महालक्ष्मी अष्टकम आणि व्यंकटेश स्तोत्रमची तुम्हाला सेवा करायची आहे. रोज सोळा वेळेस आणि महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रम हे रोज तुम्हाला एकवीस दिवस म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची एकवीस दिवसानंतर ही जी पुडी आहे तर त्यातली तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण झालेली असेल आणि त्यानंतर ही जी पुडी आहे तर ती तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आता सुतक पिरियड्स वगैरे असेल तर ती पुडी जी आहे तर ती तुम्ही शक्यतो करून तुमचे सुतक पिरियड्स वगैरे संपल्यानंतर तुम्ही ती विसर्जित करा. आणि सुतक पिरियड्समध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, सुतक पिरियड्स संपल्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता शत्रूचं नाव लिहिलेलं असेल तर बघा तुमच्या जीवनातील जो कोणता शत्रू तुम्हाला त्रास देत आहे तर तो शत्रू नक्की तुमच्या घरी येईल आणि त्याच्या त्याने जे काही अपराध केलेले आहे तर त्याची तो क्षमा याचना मागेल. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, तुम्हाला या उपायाचा खरंच फायदा होईल की आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास होत आहे, जे काही संकट येत आहे, जे काही शत्रूंचा बाधा आपल्याला होत आहे, आपल्या इच्छापूर्ती होत नाही, तर या सर्व संकटांपासून आपण खूप दूर जाऊ आणि आपल्या घराची, आपली, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. आणि त्याचबरोबर बघा सुतक पिरियड्समध्ये आपण देवपूजा करत नाही तर त्यामुळे त्या पुडीला सुतक पिरियड्समध्ये हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपलं सुतक पिरियड संपेल तर पूर्ण घर तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर तुमची देवपूजा करून मगच ती तुम्ही जी पुडी आहे तर ती एकवीस दिवसानंतर पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. घरातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष सर्व नष्ट होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.